महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे हजारो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. यासाठी राज्य सरकारनं नुकसान भरपाईची घोषणा देखील केली, मात्र ही मदत तुटपुंजी आहे आणि केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणखी भरघोस मदत करावी अशी मागणी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिवेशनादरम्यान लोकसभेत केली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला नाहीये. याबाबत नाराजी व्यक्त करून केंद्र सरकारनं स्वतः भूमिका घेऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.
Praniti Shindeji.
मी अ, महाराष्ट्रामध्ये नुकतीच झालेली जी अतिवृष्टी आहे त्याच्याबद्दल बोलू इच्छित आहे. महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि पुराची परिस्थिती निर्माण झाली, ज्याच्यामुळे हजारो शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. शेतीच्या शेती पूर्ण वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, पिकं वाहून गेले. पण ह्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जी मदत केली ती अतिशय तुटपुंजी आहे आणि त्या उलट अतिशय लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की केंद्र सरकारकडून आम्हाला जी मदत प्राप्त होणार होती ती अजूनही प्राप्त झाली नाहीये, कारण महाराष्ट्र शासनाने केंद्राला अजून प्रस्तावच पाठवला नाहीये. कालच ह्या सभागृहात मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी कन्फर्म केलं की महाराष्ट्राकडून कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी केंद्र शासनाला एनडी एनडीआरएफच्या माध्यमातून प्राप्त झाला नाहीये आणि त्यामुळे अनेक शेत महाराष्ट्र, खास करून सोलापूर आणि उस्मानाबादच्या शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अन्याय होत आहे. महाराष्ट्र शासन करतेच, पण केंद्र शासन पण शेतकऱ्या शेतकरी आमचे मायबाप आहेत, या देशाचा कणा आहे आणि त्यांच्यावर अन्याय होतोय. आम्ही मागणी पण केलेली की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, मुलांची शैक्षणिक कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांची, पण ते देखील केलं नाहीये. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार हे फक्त निवडणुका जिंकण्यात मग्न मग्न आहे.
Thank you. Thank you. Honorable member Doctor Sanjay Jaiswal,
आणि शेवटचा शेवटचा विषय असा आहे की फार्मर आयडीची जी अट है, के वाई सी साल में चार बार की जाती है, उसकी कोई जरूरत नहीं है.
please. हो,
वो क्राइटेरिया रद्द करके हमारे किसानों को तुरंत मदद मिलनी चाहिए केंद्र सरकार से.
ठीक. बहुत बहुत धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.